श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभरात्री तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. श्रावण महिना चालू आहे आणि विविध व्रत वैकल्य आपण करण्यामध्ये सगळेच जण मग्न आहोत की कालच मी तुम्हाला सांगितलं की हा एकच महिना असा असतो ज्यामध्ये आपल्याला काय सेवा करू आणि काय नको असं जास्त प्रमाणात होतं, कारण वातावरणच तेवढं पॉझिटिव्ह असतं. बाहेर निसर्गामुळे हिरवळ असते, आपण घरामध्ये धूप दीप विविध पूजा असं सगळंच करत असतो. त्यामुळं पॉझिटिव्ह वातावरणामध्ये आपल्याला अजून अजून काही करावंसं वाटतं. जी लोक नॉनव्हेज खात नाहीत, सॉरी खातात, त्या लोकांच्या घरात या दिवसात मांसाहार होत नाही, त्यामुळं अजूनच पावित्र्यमय वातावरण होतं, सात्विक वातावरण घरामध्ये होतं. तर अशा या सात्विक लहरींमध्ये आणि अतिशय उत्तम महिन्यामध्ये जर तुम्हाला स्वामींचे अकरा गुरुवार करायची इच्छा असेल तर तुम्ही अवश्य करा. या गुरुवारपासून करा, त्याच्या पुढच्या गुरुवारपासून करा, हरकत नाही, पण श्रावणातल्या गुरुवारपासून अकरा गुरुवारचे व्रत अवश्य धरा. आता अकरा गुरुवारचे व्रत धरून काय होते तर आपण महाराजांच्या अजून जास्त जवळ जातो, ही सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट. दुसरी गोष्ट, आपल्याकडून सारामृताचे पठण होते. म्हणजे एकवीस गुरुवार केले तर एकवीस वेळा, अकरा गुरुवार केले तर अकरा पारायण आपले होऊन जातात. हा एक ही एक गोष्ट आपल्याला त्यातून प्राप्त होते. आणि प्रत्येक गुरुवारी एक आपल्या अंगाला वळण लागते की महाराजांना अभिषेक करायचा आहे. तसं तर मी तर रोजच करते, पण जे नसतील करत त्यांना मी सांगते की आपल्याला ते अंगाला वळण लागते की आपल्याला सेवा करायची आहे. आपण म्हणजे काय असतं, संकल्पयुक्त सेवा का करावी, तर या संकल्पातून आपण त्या गोष्टी नियमितपणे करतो. मात्र संकल्प नाही केला तर राहू दे कुठं संकल्प केलाय असं आपल्याकडून नकळत घडतं. तर आपल्याला महाराजांचे गुरुवार धरायचे आहेत तर बुधवारपासूनच तुम्हाला काही गोष्टी पाळायच्या आहेत. आता आपण या महिन्यात नॉनव्हेज तर तुम्ही कुणीच खात नसाल नक्कीच. बुधवारी ब्रह्मचर्याचे पालन करायचे, संपूर्ण श्रावण महिना केले तर जास्त चांगले. तर बुधवारी आपल्याला ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. गुरुवारी सकाळी लवकर उठायचे, केस धुवायचे नाहीत, स्वच्छ आंघोळ करायची, फरशी पण आपल्याला त्या दिवशी पुसायची नसते, देवाच्या पुढची फक्त झाडून आणि थोडंसं पुसून घ्यायचं. सर्व देवांची पूजा करून घ्यायची, महाराजांची मूर्ती बाजूला ठेवायची, फोटो असेल फोटो बाजूला ठेवायचा, पण मूर्ती नसेल तर अवश्य घ्या, आपल्याकडेही मिळते.
पुढचं सांगते आता मी तुम्हाला. आपण पिवळे वस्त्र धारण करून शक्यतो बसायचं आहे, नसतील तर फक्त काळे घालू नका, बाकी कोणत्याही रंगाचे तुम्ही वस्त्र घालू शकता. महाराजांची पूजा म्हणजे आपली सगळी देवपूजा झाली, धूप दीप सगळं झालं की एक चौरंग किंवा पाट मांडायचा आहे, त्यावर सुद्धा पिवळे वस्त्र ठेवायचे आहे. त्यानंतर त्याच्यावर आपल्याला महाराजांची मूर्ती ठेवायची आहे एका तामणामध्ये घेऊन, आणि पाण्याने, पंचामृताने, पुन्हा पाण्याने असे श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असं म्हणत किंवा श्री स्वामी समर्थ म्हणत अभिषेक करायचा आहे. साधारण एकशे आठ वेळा एकूण पाणी, दूध पाणी असा अभिषेक झाला पाहिजे. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची, हिना अत्तर, आपला ओला कस्तुरी गंध हे सर्व लावून घ्यायचं. वस्त्र असतील वस्त्र, फुलांचा हार, चाफ्याची फुलं, झेंडूची फुलं, जे असेल यथाशक्ती तथा भक्ती जे आपण म्हणतो त्या पद्धतीने महाराजांना अर्पण करायचे आहे. महाराजांना थोड्याशा अक्षता अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर तुपाचा एक तेला तेलाचा एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि आधी संकल्प करायचा आहे. संकल्प करताना उजवा हात या पद्धतीने धरायचा, त्यामध्ये चमचाभर पाणी, अक्षता, फूल घ्यायचे आणि म्हणायचे, खाली एक हात लावायचा पाणी सांडू नये म्हणून, माझे नाव सुनेत्रा, गोत्र माहीत नसेल तर पुष सॉरी काश्यप आणि गुरुवार दिनांक जो काही असेल तो, राहण्याचे ठिकाण, मी अकरा गुरुवारचे व्रत करत आहे, की करत म्हणजे जेंट्स असेल तर करत आहे एवढंच बोललं तरी बास आहे. आणि माझ्याकडून ते भक्ती भावाने करून घ्यावे आणि माझ्याकडून कोणत्याही चुका होऊ नयेत असा संकल्प करायचा. पाणी तामणामध्ये सोडायचं, संकल्प करायचा. आणि शक्य झाले तुम्हाला तर बुधवारी काय करायचे तुम्हाला सांगते. बुधवारी केंद्र किंवा मठामध्ये जायचं, नारळ, खडीसाखर, फुलांचा हार घेऊन मठ किंवा केंद्रामध्ये जायचं. त्यानंतर तिथे मुजरा करायचा, महाराजांच्या चरणांकडे आणि चेहऱ्याकडे बघायचे आणि महाराज मी अकरा गुरुवार उद्यापासून धरत आहे तर माझ्याकडून ते करून घ्यावेत, हे बुधवारी करायचं. आणि गुरुवारी तुम्हाला जशी सांगितली तशी पूजा करून घ्यायची. त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राची म्हणायची, स्वामी स्तवन एकदा वाचायचं. स्वामी स्तवन वाचून झाल्यानंतर सारामृताचे एक ते एकवीस असे न थांबता, म्हणजे न थांबता म्हणजे एकदाही न उठता एक ते एकवीस अध्याय संपूर्ण पठण करायचे. संपूर्ण पारायण ज्याला आपण म्हणतो अशा पद्धतीनं संपूर्ण पारायण एक ते एकवीस अध्याय तुम्हाला करायचं आहे. कोणत्याही दुसऱ्या गावाला जाऊन वगैरे करायचं नाही. जे काही अकरा गुरुवारचा संकल्प तुम्ही केला असेल तो आपल्याच घरामध्ये करायचा. मध्ये आधे कुठे गावाला गेला तर तुम्ही तो गुरुवार सोडून देऊ शकता. शक्य झाले उपवास धरावा. उपवासाचे सर्व पदार्थ खाल्ले तरी चालतात. उपवास झेपत नाही त्यांनी कांदा लसूण विरहित जेवण जेवावे आणि गुरुवारची जी पूजा आहे ती मांडावी. सकाळी मांडली तरी चालेल, संध्याकाळी जर करत असाल पूजा तर तोंड हातपाय स्वच्छ धुवून मगच देवापुढे जावे. शक्यतो सकाळी करून घ्यावी, सकाळीच पूर्ण करून घ्यावे, म्हणजे संध्याकाळी आपण कुठं बाहेर वगैरे गेलो तर या गोष्टींचा गॅप पडत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला अकरा गुरुवारचे व्रत करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला पूजा झाल्यानंतर नैवेद्य जो काही असेल तो दाखवायचा आहे. तुम्ही उपवास धरला असेल उपवासाचे पदार्थ दाखवा. केळ सीता सॉरी केळ सफरचंद असा खडी साखर हा नैवेद्य दाखवला तरी चालतो. संध्याकाळी पुन्हा एकदा आरती करावी. त्यानंतर आपल्या जेवणाचा वरण भात असा व्यवस्थित नैवेद्य दाखवावा आणि मुजरा करावा. सकाळ संध्याकाळ मुजरा करावा. आपल्या मनामध्ये जी काही इच्छा आहे ती महाराजांना कळकळून तुम्हाला बोलायची आहे आणि ती इच्छा पूर्णच होईल असं आपल्याला मानायचं आहे. कारण महाराजांना माहीत आहे की आपल्यासाठी कधी काय योग्य आहे. वेळ आल्याशिवाय महाराज आपल्याला काही देत नाहीत आणि आपल्यासाठी योग्य असल्याशिवाय तर त्याहून देत नाहीत. त्यामुळे संयम ठेवा, विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा. अतिताईपणा कुठल्याही गोष्टीत करायचा नाहीये. तर अत्यंत शांत चित्ताने स्वामींचे हे अकरा गुरुवार करायचे आहेत. नऊ गुरुवार स्वतः मी केलेले आहेत, पण नऊ गुरुवारची जी पुस्तिका आहे ती सगळीकडे उपलब्ध होत नाही, त्यामुळे अकरा गुरुवारचे मी सांगत आहे. अकरा गुरुवार सुद्धा केलेले खूप चांगले असतात, बऱ्याच जणांना त्याचे अनुभव आहेत आणि मीही विचार करतेय की या गुरुवारपासून हे व्रत करायचं. त्याचं कारण मी सांगते तुम्हाला की सतत घरं बदलल्यामुळं आणि माइंड डिस्टर्ब असल्यामुळं माझ्याकडून ते झालं नाही. नऊ गुरुवार झालेत पण अकरा गुरुवार झालेले नाहीत, तर ते मी या गुरुवारपासून करत आहे. मात्र शक्यतो उपवास धरेन का नाही माहीत नाही, सात्विक जेवण तर आम्ही नेहमीच जेवतो, त्यामुळे प्रत्येकाने हे व्रत धरा. स्त्री पुरुष कोणीही धरू शकता, मुले मुली धरू शकता. पिरियड आला तर गुरुवार उपवास धरत असाल तर त्या दिवशी पण उपवास धरायचा, सोडायचा नाही. फक्त पूजा करायची नाही. सुतक सोयर आले फक्त तेवढा गुरुवार सोडायचा. एकूण अकरा गुरुवार करायचे. अकराव्या गुरुवारी तुमच्याकडे असेल तर एक जोडी जेवायला बोलवायची, नसेल तर आपण नेहमीप्रमाणे पूजा करून केंद्रामध्ये दक्षिणा किंवा ज्याला आपण शिदा म्हणतो, गूळ, पीठ, गहू, तांदूळ जे काही असेल यथाशक्ती तुम्ही देऊ शकता. अन्नदान करू शकता, गाईला दान म्हणजे हिरवा चारा देऊ शकता, कुत्र्यांना खाऊ घालू शकता. कारण या मुक्या जीवांसाठी आपणच विचार केला पाहिजे. त्यामुळे या पद्धतीने तुम्हाला अकरा गुरुवारचे संपूर्ण व्रत धरायचे आहे. प्रत्येक गुरुवारी म्हणजे बुधवार गुरुवार ब्रह्मचर्याचे पालन आणि मांसाहार वर्ज्यच करायचा, हे मात्र तुम्हाला पाळायचे आहे. आता घरातल्यांनाच खायचं आहे ताई, त्यांना करूनच द्यावं लागतं, तर त्याच्या आधी तुम्ही पूजा करून घ्या. त्यानंतर तुम्ही म्हणजे सेवा केल्यानंतर तुम्हाला इलाज नसेल तर तुम्ही ते करा.
संध्याकाळी तुम्ही अजिबात खाऊ नका, संध्याकाळी पुन्हा आंघोळ करा आणि मग देवापुढे बसा. एवढं तरी पावित्र्य कृपया देवासाठी आणि आपल्या स्वतःसाठी पाळा, म्हणजे तुम्हाला याचे उत्तम फलप्राप्ती होईल. नशिबात नसेल त्याही गोष्टी मिळतील. घर किंवा तुमच्या काही मोठ्या गोष्टी असतील ज्या तुम्हाला बरेच दिवस होत नाहीयेत, तर अकरा गुरुवार धरून बघा. अकरा गुरुवारमध्येच तुम्हाला म्हणजे अकरा गुरुवार म्हणजे जवळजवळ बघा तीन चार महिने जातात, तेवढ्यातच तुम्हाला फलप्राप्ती होताना दिसेल. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.